च्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय जाहीर. शेतकऱ्यांना ज्या बातमीची प्रतीक्षा होती अखेर ती बातमी समोर आली असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून रक्कम जमा करण्यासाठी मंजुरी देण्यामध्ये आली असून आता राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पुढील एक ते दोन तासांमध्ये रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे. काही शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती पंचवीस हजार रुपये, काही शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती तीस हजार रुपये, तर काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल पन्नास हजार रुपये अशा पद्धतीने आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यामध्ये आली आहे. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयांचा निधी हा वितरित करण्यासाठी मान्यता देण्यामध्ये आली असून आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा, आनंदाचा आणि दिलासा देणारा निर्णय जाहीर झाला असून आता शेतकऱ्यांचा या ठिकाणी दसरा आणि दिवाळी सण गोड झाला असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचे आणि तातडीचे निर्णय जाहीर करण्यामध्ये आले असून आता थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यामध्ये आली असून आता थेट शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती डेबिटच्या माध्यमातून रक्कम जमा केली जात असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. सरकारच्या माध्यमातून राज्यातील एकतीस लाख शेतकऱ्यांसाठी दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यामध्ये आला असून आता राज्यातील एकतीस लाख शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून चांगलाच दिलासा मिळणार आहे. आता कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पुढील एक ते दोन तासामध्ये ही रक्कम जमा केली जाणार आहे, सरकारच्या माध्यमातून कोणते जिल्हे पात्र करण्यामध्ये आले आहेत आणि तुमच्या देखील जिल्ह्यामध्ये नेमकी ही रक्कम आज येणार की उद्या येणार आणि येणार तर नेमकी कधी आणि किती वाजेपर्यंत येणार या संदर्भातील अत्यंत महत्त्वाचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजेच की तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर शेतकरी मित्रांनो, आता अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. शेतकऱ्यांना ज्या बातमीची प्रतीक्षा होती तीच बातमी अखेर समोर आली असून आता शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास अखेरकार आता सुरुवात झाली आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आले आहेत. आता अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे देखील मोठे नुकसान झालेले होते. शेतकऱ्यांना देखील मदतीची अत्यंत गरज होती आणि त्याचनुसार मदत केव्हा मिळणार याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष लागलेले होते आणि त्यातच अखेरकार आता सरकारच्या माध्यमातून मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अत्यंत महत्त्वाचा निर्णय हा जाहीर करण्यामध्ये आलेला आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजित पवार असतील यांच्या माध्यमातून अखेरकार शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यामध्ये आलेला असून आता दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयांची जी रक्कम आहे ती शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यामध्ये आलेली आहे. सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी आता निधी मंजूर झालेला असून हा निधी शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित करण्यासाठी देखील मंजुरी देण्यामध्ये आलेली आहे. राज्यातील एकतीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयांची रक्कम आता वाटप करण्यामध्ये येणार आहे. आणि त्याचबरोबर आता सरकारच्या माध्यमातून ई के वाय सी करण्याची जी अट होती म्हणजेच की नुकसान भरपाईच्या लाभासाठी सर्वच शेतकऱ्यांना ई के वाय सी करणे अनिवार्य होते. मात्र आता ही जी ई के वाय सी करण्याची अट होती ती आता सरकारच्या माध्यमातून शिथिल करण्यामध्ये आली आहे. म्हणजेच की आता थेट शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती सरसगट या ठिकाणी नुकसान भरपाईची रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे. नुकसान भरपाई वितरित करताना जी के वाय सी करण्याची प्रक्रिया होती ती आता शिथिल करण्यामध्ये आली असल्यामुळे आता नुकसान भरपाईच्या लाभासाठी कोणत्याही शेतकऱ्यांना ई के वाय सी करावी लागणार नाही. थेट शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून रक्कम आता जमा केली जात असून पुढील एक ते दोन तासामध्ये आता तुमच्या देखील बँकेच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहे. आता आज कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होणार आहे सविस्तर जिल्ह्यांची यादी आपण पुढे बघणारच आहोत, त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. त्याचबरोबर आता शेतकऱ्यांसाठी एक अजून अत्यंत महत्त्वाचे अपडेट समोर आले आहे, लक्षपूर्वक बघत चला. आता शेतकऱ्यांच्या फार्मर I डीशी लिंक असलेल्या आधार संलग्न बँकेच्या खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून जी काही रक्कम आहे ती या ठिकाणी आता वितरित करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली असल्यामुळे आता ज्या शेतकऱ्यांनी अद्याप देखील फार्मर I D काढला नसेल तर अशा शेतकऱ्यांनी तात्काळ फार्मर I D काढून घ्यावा आणि त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांचे आधार कार्ड हे त्यांच्या बँक खात्याशी लिंक नसेल तर अशा शेतकऱ्यांनी आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करून घ्यावे. कारण की ही जी रक्कम आहे म्हणजेच की नुकसान भरपाई असेल किंवा पीक विमा असेल, ही जी रक्कम आहे ती फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँकेच्या खात्यावरती सरकारच्या माध्यमातून जमा केली जाणार असल्यामुळे ज्या शेतकऱ्यांचे अद्याप देखील आधार कार्ड त्यांच्या बँक खात्याशी लिंक नसेल तर अशा शेतकऱ्यांनी आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करून घ्यावे आणि ज्या शेतकऱ्यांनी फार्मर I D काढली नसेल तर अशा शेतकऱ्यांनी फार्मर I D काढून घ्यावे. कारण की ज्या शेतकऱ्यांनी फार्मर I D काढली आहे आणि ज्या शेतकऱ्यांचे आधार कार्ड हे त्यांच्या बँक खात्याशी लिंक आहे तर अशाच शेतकऱ्यांच्या खात्यावरती सरकारच्या माध्यमातून रक्कम जमा केली जाणार असल्यामुळे ही दोन कामे करणे अत्यंत आवश्यक असणार आहे. पहिलं काम म्हणजे जर फार्मर I D काढला नसेल तर फार्मर I D काढून घ्या आणि दुसरं काम म्हणजे जर आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नसेल तर आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करून घ्या. अशा पद्धतीने आता ही दोन कामे करणे अत्यंत आवश्यक असणार आहे. आणि त्याचबरोबर आता या ठिकाणी शेतकऱ्यांना के वाय सी करण्याची गरज पडणार नाही. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये के वाय सी करण्याची जी अट होती ती शिथिल करण्यामध्ये आली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना काहीसा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. आता बघा, मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मोठे निर्णय जाहीर झाले असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयांचा निधी हा जमा करण्यामध्ये येत आहे. आता राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहे, म्हणजेच की आज कोणत्या जिल्ह्यामध्ये, त्यानंतर उद्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि परवा कोणत्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आता पैशांचे वितरण करण्यामध्ये येणार आहे. आणि त्याचबरोबर तुमच्या देखील जिल्ह्यामध्ये ही रक्कम कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होईल ते आपण आता सविस्तर पाहूयात. त्यासाठी लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. तर शेतकरी मित्रांनो, आता सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यामध्ये आले असून आता शेतकऱ्यांना काळजी करण्याची गरज नाही. सरसकट शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम आता जमा करण्यामध्ये येणार आहे. आता जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे, लक्षपूर्वक पाहत चला. यामध्ये आता सरकारच्या माध्यमातून पहिला जिल्हा हा हिंगोली जाहीर करण्यामध्ये आलेला आहे. जर तुम्ही हिंगोली जिल्ह्यातून असाल तर तुमच्यासाठी खुश खबरच म्हणावी लागेल, कारण की आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती साधारणतः दोनशे कोटी रुपयांचा निधी जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली आहे. हिंगोली जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांना हेक्टरी पंचवीस हजार रुपये, काही शेतकऱ्यांना तीस हजार रुपये, तर काही शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती तब्बल पन्नास हजार रुपये अशा पद्धतीने आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती रक्कम जमा करण्याची प्रक्रिया सुरू झाली असल्यामुळे आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. शेतकऱ्यांना देखील नुकसान भरपाईची अत्यंत गरज होती, त्यानुसार अखेरकार आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता दुसरा जिल्हा जर पाहायला गेला तर या ठिकाणी बीड जिल्हा पाहायला मिळत आहे. आता बीड जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांचे सर्वाधिक नुकसान झाले असून सरकारच्या माध्यमातून बीड जिल्ह्यासाठी देखील अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यामध्ये आला असून आता बीड देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती आजपासून रक्कम जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यामध्ये आली असल्यामुळे बीड देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून आता मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. बीड देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांची दिवाळी गोड झाली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. त्यानंतर आता तिसरा जिल्हा या ठिकाणी लातूर आहे. आता लातूर जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी दोनशे चौवेचाळीस कोटी रुपयांचा निधी सरकारच्या माध्यमातून वितरित करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली असून आता सर्व बँकांना तातडीच्या सूचना देण्यामध्ये आल्या आहेत. ज्या ज्या अधिकाऱ्यांकडे पैसे वाटप करण्याचे या ठिकाणी नियोजन असते अशा सर्व अधिकाऱ्यांना सरकारच्या माध्यमातून अर्जंट सूचना देण्यामध्ये आल्या असून आता लातूर देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा केली जात आहे. शेतकऱ्यांना ज्या बातमीची प्रतीक्षा होती अखेर ती बातमी सरकारच्या माध्यमातून देण्यामध्ये आली असून आता लातूर देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, त्यानंतरचा जिल्हा या ठिकाणी धाराशिव आहे. धाराशिव देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अखेर सरकारच्या माध्यमातून मोठा निर्णय जाहीर झालेला आहे. धाराशिव देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली आहे. थेट आता डेबिटच्या माध्यमातून ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. आधार कार्ड लिंक असलेल्या बँकेच्या खात्यावरती ही रक्कम आता जमा करण्यामध्ये येत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी जर लिंक नसेल तर त्वरित आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करून घ्या, कारण की आधार कार्ड लिंक असलेल्याच बँकेच्या खात्यावरती सरकारच्या माध्यमातून रक्कम या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहे. मात्र सध्या शेतकऱ्यांना आता ई के वाय सी करण्याची गरज नाही. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यामध्ये आला असून ई के वाय सी करण्याची जी अट होती ती सरकारच्या माध्यमातून शिथिल करण्यामध्ये आली असून आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. सरकारच्या माध्यमातून आता या ठिकाणी रक्कम जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली असून शेतकऱ्यांच्या फार्मर I डीशी लिंक असलेल्या आधार संलग्न बँकेच्या खात्यावरती या ठिकाणी डेबिटच्या माध्यमातून रक्कम जमा करण्याची प्रक्रिया आता सुरू करण्यामध्ये आलेली आहे. सरकारच्या माध्यमातून हा आता शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय असून आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी पूर्णपणे पैसे वाटप करण्याची तयारी झाली असून आता राज्यातील कोणत्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. सध्या तरी आपण या ठिकाणी आता समोर आलेल्या माहितीनुसार हिंगोली, बीड, लातूर आणि धाराशिव या चार जिल्ह्यांची अपडेट आपण बघितली आहे. म्हणजेच की या चार जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती आजपासून रक्कम जमा केली जात आहे. आणि त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आज अजून कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे, म्हणजेच की अजून बऱ्याच जिल्ह्यांची अपडेट आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि पुढचा व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. आणि शेतकरी मित्रांनो, सर्व गोष्टींचा जर एकंदरीत जर विचार केला तर आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. सरकारच्या माध्यमातून जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्यांची नुकसान भरपाई सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केली जात आहे. म्हणजेच की जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते तर अशा शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती सरकारच्या माध्यमातून दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी जमा करण्यामध्ये येत आहे. आणि ज्या शेतकऱ्यांचे सप्टेंबर महिन्यामध्ये नुकसान झाले आहे तर अशा देखील शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती येत्या दहा दिवसांमध्ये रक्कम जमा केली जाणार असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांची अपडेट आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तो व्हिडिओ आल्यानंतर तुम्हाला सर्वात आधी याच चॅनलवरती पाहायला मिळेल. तर आता भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.